Amravati शहरातील रेल्वे उड्डाणपूल जर्जर झाल्याचा अहवाल देऊन गेल्या काही आठवड्यापासून वाहतुकीकरिता उड्डाणपूल बंद करण्यात आला. या दरम्यान उड्डाणपूल वाहतुकीकरिता बंद असल्याने अमरावती शहरातील राजकमल, जयस्तंभ, मालवीय चौकापर्यंत ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण होत आहे. यावर अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या विरोधात आपला संताप व्यक्त केला. या दरम्यान आता 15 सप्टेंबरला युवा काँग्रेसने सार्वजनिक बांधकाम विभागावर आपला संताप व्यक्त केला. राजकमल रेल्वे उड्डाणपुलाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व रेल्वे विभागाने उड्डाणपूल निर्माण कार्याबाबत कोणती कारवाई केली याचा सार्वजनिक खुलासा करावा, राजकमल उड्डाणपुलाचे निर्माण कार्य तातडीने सुरू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली.
काँग्रेसच्या वतीने आपल्याला माहीतच असेल, मागील काळात पालकमंत्री यांना घेराव घालण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता, परंतु त्यांनी वेळ माळून नेली आणि त्यांची आमची भेट होऊ शकली नव्हती. त्यामुळे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला या 15 तारखेचा वेळ दिला होता. तर त्या अनुषंगाने आज युथ काँग्रेसच्या वतीने आम्ही इथे आलो होतो. अमरावती शहरातील जो राजकमल चौकातील उड्डाणपूल आहे, हा अमरावती शहरातील मुख्य बाजारपेठेतले हा उड्डाणपूल असल्याने येथील नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. रेल्वे विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग असो की येथील पालकमंत्री असो, राजकीय नेते असो, यांचा कुठेही समन्वय नसल्यामुळे अमरावती शहराला उड्डाणपूल अचानक रात्री बंद करून वेठीस आणण्याचं काम या इच्छा प्रशासनाने केले आहे. आज त्याच्यासाठी आम्ही इच्छे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांना भेटलो, त्यांनीसुद्धा हे सांगितलं की आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांना आणि रेल्वे विभागाला पत्रव्यवहार करत आहे, परंतु ते कुठल्याच प्रकारचे आम्हाला त्याबाबतचे कुठल्याही सूचना पूर्वसूचना देत नाही आणि भविष्यात काय करायचं आहे काय नाही करायचं याच्याबाबतही कुठलं त्यांचं नियोजन नाही. आम्ही त्यांना आज अंबादेवीचा जो आपला इथचा मोठा उत्सव असतो त्या उत्सवाकरिता आम्ही एक त्यांना सजेशन दिलं की आपला अमरावती रेल्वे स्टेशनचा जो पूल आहे त्याच्या खालून एक भुयारी मार्ग आहे, तो भुयारी मार्ग रेल्वे स्टेशन चौकातून जयस्तंभ चौकाकडे तो खुला करावा, जेणेकरून अंबादेवीच्या दर्शनाला जाणाऱ्या पायदळ भक्तांचे किमान तेवढं तरी एक वाचेल. त्याच्यामुळे आम्ही तो उड्डाणपुलाच्या खालचा म्हणजे रेल्वे स्टेशनच्या खालचा पूल नागरिकांकरिता उपलब्ध करून द्यावा ही आज मागणी आमची युथ काँग्रेसच्या वतीने होती. आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही जनआंदोलन तयार करू. आणि आमच्या हे पण लक्षात आलं की जिल्हाधिकारी यांचं रेल्वे विभाग हे कुठल्याही प्रकारचं ऐकायला तयार नाही, एवढं हे रेल्वे विभाग मुजोर अधिकारी या रेल्वे विभागात बसलेले आहे. त्याच्यामुळे याच्यानंतरचा टप्पा आमचा हा विभागीय आयुक्त यांच्या इथे असेल आणि सर्व याच्यातील नेमलेले म्हणजे महानगरपालिका अधिकारी असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, रेल्वे विभाग असो, यांची एक संयुक्त बैठक घडवून आणण्याकरिता याच्यापुढे युथ काँग्रेसचं आंदोलन हे पुढचं आंदोलन हे विभागीय आयुक्त कार्यालयात राहील.
आज अमरावती शहर युवक काँग्रेसतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिसला आम्ही धडक दिली. त्याचा विषय असा होता की आपल्याला कल्पना आहे की जो राजापेठ राजकमलचा जो रेल्वे ओव्हरब्रिज आहे हा प्रशासनाने ताबडतोब बंद केला. त्याबद्दल जनतेच्या मनात जो संभ्रम होता तो दूर व्हावा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची याबद्दल नेमकी भूमिका काय आहे, म्हणजे हा बंद करण्यापासून तर आता प्रस्ताव पाठवण्यापर्यंत, त्यानंतर निधी मंजूर करणे, याची एजन्सी कुठली राहील, हा जो काही संभ्रम होता हा दूर करण्याच्या बाबतीत आमचं एक निवेदन होतं. त्याबद्दल आमची म्हणजे एक वादळी चर्चा झाली कार्यकर्ते अभियंता गिरी यांच्यासोबत. तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की रेल्वेच्या वारंवार पत्र आल्यामुळे की हा पूर्ण जीर्ण झाला आहे, त्यामुळे त्यांनी स्ट्रक्चर ऑडिट करून घेतलं इथल्या एका संस्थेकडून आणि तो पूल बंद केला. मात्र आता जेव्हा रेल्वे प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा समन्वय गरजेचा आहे की याचा पाठपुरावा करणे, हा पूल पाडणार की कसा बांधणार, पूर्णपणे बांधणार की म्हणजे कशा पद्धतीने बांधणार, यामध्ये ह्या दोन्ही विभागाचा कुठलाही ताळमेळ नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग सगळी जबाबदारी रेल्वेवर टाकत आहे आणि रेल्वे त्यांना उत्तर देत नाही. तर आमची या अमरावतीकर संपूर्ण जनतेच्या वतीने मागणी अशी आहे की त्यांचा जो ताळमेळ झाला पाहिजे, याकरिता माननीय पालकमंत्री, माननीय कलेक्टर साहेब या सगळ्यांनी आणि या शहराचे जनप्रतिनिधी यांनी या विभागात समन्वय बसवून एक ठोस प्लॅन शहरासमोर दिला पाहिजे की एवढ्या दिवसात हा पूल सुरू होईल, एवढा निधी मंजूर झाला आहे आणि ही ही एजन्सी राहील. तर ह्या मुख्य मागणीसाठी आम्ही आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना निवेदन दिलेलं आहे. तर आता त्यांनी पुढील कारवाई करण्यासाठी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याची आपण वाट बघू किंवा मग त्याची पुढची कारवाई करण्यासाठी आम्ही युवक काँग्रेस सक्षम आहे.